ठाकरे भावांबाबत बोलला त्याला धू धू धुतला. तरुणाची अर्वाच्य भाषेत टीका, मनसेनं धडा शिकवला. घरातून उचलला मग अर्धनग्न स्थितीत फिरवला. मराठी तरुणाला मनसैनिकांनी इतका का चोपला?
राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे लोक कसे चोर आहेत बघा. आता या व्हिडिओमध्ये मी एक्सपोज करतो. मग तुम्ही मला म्हणता की राज साहेबावरती व्हिडिओ, तुझा साहेब, माझा नाही कोण साहेब.
हा आहे सूरज राजशिर्के, ज्यानं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरले आणि मग मनसैनिकांनी त्याला शोधून काढत चोप दिला. इतकंच काय तर अर्धनग्न अवस्थेत भर रस्त्यावर धिंडही काढली. नेमकं काय झालं? मनसेनं या मराठी तरुणाला इतकं का धुतलं? सूरज राजेशिर्के कोण आहे? तसंच मनसेचा हा कार्यकर्ता कोण आहे ज्यानं या तरुणाला शोधून काढलं? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंनी युती करत निवडणूक लढवली, पण त्यात त्यांना अपयश आलं. याच मुद्द्यावर नालासोपाऱ्याच्या एका तरुणानं सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यात त्यानं राज आणि उद्धव ठाकरेंबाबत आक्षेपार्ह शब्द वापरले. सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि व्ह्यूजच्या हव्यासापोटी सूरज राजशिर्केनं हा वादग्रस्त व्हिडिओ केल्याचं समोर आलंय. या पोस्टमुळे मनसे आणि शिवसेना ठाकरे पक्ष कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची लाट होती. त्यानंतर या तरुणाला मनसे स्टाईलनं धडा शिकवला गेला. नालासोपाऱ्यातल्या या तरुणाला मनसे कार्यकर्त्यांनी शोधून काढलं आणि चांगला चोप दिला. तसंच सुमारे दीड किलोमीटरपर्यंत त्याची अर्धनग्न अवस्थेत धिंडही काढली. ही घटना म्हणजे सोशल मीडियावर कुणाबद्दलही आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांना एक मोठा इशारा समजला जातोय. सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्या या तरुणाचं नाव आहे सूरज महेंद्र राजेशिर्के. युवा आघाडी महासंघाचा अध्यक्ष म्हणून तो राजकीय दृष्ट्याही कार्यरत आहे. त्याच्या सोशल मीडियावर अनेक बड्या नेत्यांसोबत फोटोही पोस्ट केलेत. सूरजला मनसैनिकांनी कसा धडा शिकवला ते पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया त्यानं केलेल्या आक्षेपार्ह पोस्टमध्ये काय म्हटलं होतं. सूरज शिर्केच्या आक्षेपार्ह पोस्टमधला मजकूर असा होता: कोण राज ठाकरे, कोण उद्धव ठाकरे, कोण भाजप, मी कुणालाच ओळखत नाही. मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी झटलेल्या एकाच व्यक्तीला मी ओळखतो, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाकी सगळे चोर आहेत. राज ठाकरे कपडे बदलण्यासारख्या भूमिका बदलतात, असं म्हणत सूरज राजशिर्के यानं अर्वाच्य शब्दात मनसे अध्यक्ष राज ठाकरे, ठाकरे सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली आहे. ही बाब समोर आल्यानंतर मनसेचे उपविभागीय अध्यक्ष असलेल्या किरण नकाशे यांनी या तरुणाचा शोध सुरू केला. नालासोपाऱ्यात हा तरुण लपून बसल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानंतर संतापलेल्या मनसैनिकांनी त्याला गाठून चोप दिला. एवढ्यावरच न थांबता त्याची अर्धनग्न अवस्थेत एक ते दीड किलोमीटर पर्यंत धिंडही काढली. मराठी माणसाचा पराभव अशाच मराठी माणसांमुळे झाल्याचं किरण नकाशे यांनी म्हटलंय. या कारवाईनंतर घाबरलेल्या सूरज राजेशिर्केनं हात जोडून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची जाहीर माफी मागितली.
पण मराठी असून या तरुणाला मारहाण का केली याबाबत मनसे पदाधिकारी किरण नकाशे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी म्हटलंय, राज साहेब आणि उद्धव साहेबांबद्दल अश्लील भाषेत लिहिणाऱ्या या विकृत तरुणाच्या आम्ही शोधात होतो. तो मराठी असो वा अमराठी, आमच्या दैवतांबद्दल बोलताना जर कुणी पातळी ओलांडली तर त्याची अशीच मिरवणूक निघणार, याला हीच भाषा समजते असं सांगत आपल्या भूमिकेचं किरण नकाशे यांनी समर्थन केलंय. तर सूरज राजेशिर्केनं राजकीय प्रसिद्धीसाठी केलेल्या प्रयत्नाच्या नादात मनसे सैनिकांचा मार खाल्ला. एकंदरीत सध्याच्या सोशल मीडियाच्या जमान्यात प्रसिद्धीच्या नादात पातळी सोडून वागण्याचं आणखी एक उदाहरण सूरजच्या माध्यमातून समोर आलंय. तर सत्ता असो वा नसो, प्रादेशिक पक्ष म्हणून ठाकरेंच्या सैनिकांचा आवाज मुंबईत कायम राहणार असल्याचा हा इशारा आहे का, अशी ही चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.